आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
पौराणिक करंज ऋषींनी स्थापन केलेल्या कारंजा नगरीची कुलस्वामिनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत असलेल्या श्री कामाक्षा देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होणार आहे. या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भारतात कामाक्षा देवीची दोन शक्तिपीठे आहेत. त्यापैकी एक आसाममधील गुवाहाटी येथे आणि दुसरे वाशिम जिल्ह्यातील कारंजा नगरीत आहे. नवसाला पावणारी आणि मनोकामना पूर्ण करणारी जागरूक देवी म्हणून श्री कामाक्षा माता ओळखली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात मोठी यात्रा भरणार आहे. उत्सवाचा शुभारंभ बावीस सप्टेंबर रोजी देवीच्या मंगलाभिषेक आणि घटस्थापनेने होईल. त्यानंतर नऊ दिवसात विविध भजन मंडळाचे कार्यक्रम, कराओकेवर भजनांचे कार्यक्रम आणि जोगव्याचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. एकोणतीस सप्टेंबर रोजी महाअष्टमीचा होम हवन आणि पूर्णाहुती होणार असून रात्री बारा वाजता महाआरती आणि दीपमाळ प्रज्वलन कार्यक्रम होईल. एक ऑक्टोबर रोजी महानैवेद्य आणि भक्ती संगीताचा कार्यक्रम होईल. विजयादशमी दोन ऑक्टोबर रोजी महाभिषेक, देवीचा शृंगार आणि सीमोल्लंघन झाल्यावर महाआरती होणार आहे. नवरात्रोत्सवाच्या काळात देवीची आरती दररोज दुपारी बारा वाजता आणि रात्री सात वाजता होणार आहे. श्री कामाक्षा माता संस्थान, श्री दिगंबर महाजन महाराज नवरात्रोत्सव समिती आणि भक्त परिवाराने भाविकांना या उत्सवाचा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. बघत रहा Aapla Maharastra news. Bablu Shaikh, Karanja Lad.